आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
Sharda विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी मुलांची सुरक्षाबाबत पालकसभा संपन्न. स्थानिक शारदा विद्यालय या ठिकाणी आज तीन तारखेला मुलांच्या सुरक्षेविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण मीटिंग या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. उपस्थितीमध्ये सर्व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते व शाळेतील मुख्याध्यापक विशाल भोयर यांच्या नेतृत्वामध्ये ही सभा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये सर्व टीचर मोठ्या संख्येने सहभागी होते. त्या ठिकाणी आपल्या मुलांची काळजी कशा प्रकारे घेतली जाते हे महत्त्व पटवून दिले आणि आपण आपल्या मुलांना शाळेत पाठवल्यानंतर शिक्षकांची काय जबाबदारी असते व शाळा सुटल्यानंतर पालकांची जबाबदारी काय असते अशी महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आली. उदाहरणार्थ एकशे बारा हा नंबर पालकांनाच माहीत आहे, परंतु आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना एकशे बाराचं महत्त्व काय असते ते पटवून देण्यात आले. तरी शारदा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय ही अमरावती शहरामधील एक अशी शाळा आहे की ज्यावर आपण डोळे बंद करू शकतो की आपला मुलगा व मुलगी त्या ठिकाणी सुरक्षित आहे, कारण या ठिकाणचे सर मॅडम ही मुला मुलींना आपल्या मुलांसारखं सांभाळतात व वेळोवेळी पालकसभा त्या ठिकाणी घेण्यात येते व इतर शा वेळी शाळेतील व्हॉट्सअप ग्रुपवर माहिती पुरवली जाते. या मीटिंगकरता सर्व पालकवर्ग आवरून उपस्थित होतात व त्यांचं बोलणं ऐकून घेतात. हे खूप महत्त्वाचे आहे. Maharashtra seven T V news मुख्य संपादक Jaykumar Bute.
दर आठवड्याच्या शनिवारी उघडल्या जाते. ते पालक जर असले तर पालकांच्या समोर, नाही तर माझ्यासमोर उघडली जाते आणि विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आम्ही आणून त्यांच्यासमोर उघडली जाते. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची तक्रार असली तर ती तक्रार पेटीमध्ये नोंदवता येते. तुम्ही पण पालक म्हणून कोणी तक्रार असली तर तक्रार पेटी सांगू शकता, पण तुम्हाला मुभा आहे, तुम्ही डायरेक्ट बोलू शकता. जसे आमच्या इथे एकही विद्यार्थ्यांना बंधन नाही आहे की ऑफिसमध्ये कशाला आला, ऑफिसमध्ये बिलकुल येऊन काय तक्रार असली ती सांगता येते, बरोबर की नाही? या सगळ्या गोष्टी फार महत्वाच्या आहे. काळजीपूर्वक तुम्ही या गोष्टी पाल्यांपर्यंत पोहोचवा. आम्ही पोहोचवलेलंच आहे, पण तुमच्यापर्यंत पण दर आठवड्याच्या शनिवारी उघडल्या जाते. ते पालक जर असले तर पालकांच्या समोर, नाही तर माझ्यासमोर उघडली जाते आणि विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आम्ही आणून त्यांच्यासमोर उघडली जाते. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची तक्रार असली तर ती तक्रार पेटीमध्ये नोंदवता येते. तुम्ही पण पालक म्हणून कोणी तक्रार असली तर तक्रार पेटी सांगू शकता, पण तुम्हाला मुभा आहे, तुम्ही डायरेक्ट बोलू शकता. जसे आमच्या इथे एकही विद्यार्थ्यांना बंधन नाही आहे की ऑफिसमध्ये कशाला आला, ऑफिसमध्ये बिलकुल येऊन काय तक्रार असली ती सांगता येते, बरोबर की नाही? या सगळ्या गोष्टी फार महत्वाच्या आहे. काळजीपूर्वक तुम्ही या गोष्टी पाल्यांपर्यंत पोहोचवा. आम्ही पोहोचवलेलंच आहे, पण तुमच्यापर्यंत पण.
ठिकाणी उपस्थिती कमी आहे, परंतु आम्ही मुख्याध्यापक साहेबांना सांगू इच्छितो की आमचा विश्वास तुमच्या शाळेवर पूर्णपणे आहे, कारण कामात वेळेतला हा जो वेळ आहे हा कामाचा वेळ असतो, परंतु प्रत्येकांना या ठिकाणी आले आणि जे नाही आले ते त्यांना सुद्धा तुमच्या आमच्या शाळेची काळजी आहे. आणि सर्वप्रथम म्हणजे सर खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हटलं तर मागच्या महिन्यामध्ये तुम्हाला जे मी कॉल केला होता का या ठिकाणी माझ्या दोन मुली शिकतात या शाळेमध्ये, एक आठवीला आणि एक पाचवीला. माझी मोठी मुलगी भुयार सरांना मी डायरेक्ट कॉल केला तर ते मला बघायची, सर माझे वडील मला डायरेक्ट कॉल करतात सरांना, तर घाबरायची कोणती गोष्ट करा मला सांगायला घाबरायची. परंतु माझी जी लहान मुलगी आहे या ठिकाणी बसलेली आहे, त्रिवेणी बुटे, हिला का माझ्यावर म्हणजे थोडीशी जरी वाच केलं तर मी घाबरते का ती शाळेतून शाळेत पप्पा कॉल करतात. त्यानंतर ज्या ठिकाणी आज या ठिकाणी आपण उपस्थित झालेलो आहे, सुरक्षा हा खूप मोठा विषय आहे, म्हणजे खूप आपल्या मुलांचा आपल्या मुलींच्यावर आपलं लक्ष राहते, बरोबर.